नमस्कार, प्रियंकाज रेसिपीमध्ये आज मी तुमच्यासोबत काळ्या वाटणातला मशरूम मसाला कसा करायचा ह्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. मसाला भाजताना किती क्वांटिटीमध्ये घ्यायचा, कितीपर्यंत भाजायचा याची सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. आणि जर तुम्ही असा मस्त चमचमीत तर्रीदार मशरूम मसाला खाल्ला ना तर 2 पोळ्या तर तुम्ही नक्कीच जास्त खाल. आता मशरूमची भाजी करणार आहोत म्हटल्यानंतर मशरूम तर लागणारच आहेत. तर इथे मी 200 ग्राम ताजे मशरूम घेतले. हे मशरूम मी स्वच्छ धुवून पुसून इथे वापरलेले आहेत आणि आता हे मशरूम आपल्याला आता कट करून घ्यायचे आहेत. जर मशरूम छोटा असेल तर तुम्ही 2 भागामध्ये कट करू शकता, जर मोठा असेल ना तर असे तुम्ही त्याचे 3 भाग करू शकता. तुम्हाला जसे आवडतील तसे तुम्ही मशरूम कट करू शकता. तर इथे या पद्धतीने मी सगळे मशरूम कट करून घेतले. मशरूम मसाला तयार करण्याआधी आपल्याला त्याचं काळं वाटण तयार करायचं आहे. तर त्याच्यासाठी गॅसवरती एक मी तवा गरम करून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये मी 1 चमचा तेल टाकले. आता तेल थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला खोबऱ्याचे काप टाकायचे. तर इथे मी खोबऱ्याचे काप वापरले, तुम्ही हवं तर खोबऱ्याचे कीससुद्धा घेऊ शकता. तर इथे मी अर्धी वाटी खोबऱ्याचे काप घेतले, त्याच्यासोबतच मी खडा मसालासुद्धा टाकलाय. 2 लवंग टाकले, विलायची टाकली, दालचिनी टाकली आहे. जर तुम्हाला आवडत असेल आणखी कोणते खडे मसाले तर ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर आता मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे खोबरं असं थोडं काळं होईपर्यंत असं चांगलं परतून घ्यायचं आहे. तर हे बघा, खोबऱ्याचा आता कलर चेंज झाला आहे, अगदी व्यवस्थित खोबरं आता हे चांगलं असं परतून झालं आहे. आता हे खोबरं लगेच आपल्याला एका मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचं आहे. तर हे बघा, असं मी मिक्सर जारमध्ये हे खोबरं काढून घेतलं आहे. आता हे खोबरं आपल्याला थोडा वेळ थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत त्याच तव्यावरती आपल्याला पुढचे मसाले भाजून घ्यायचे. तर इथे मी आता शेंगदाणे परतून घेते आहे. तर एक मूठ इथे मी शेंगदाणे घेतलेले. हे शेंगदाणे आपल्याला आता मीडियम फ्लेमवरती थोडे असे लालसर होईपर्यंत चांगले परतून घ्यायचे. जे सगळ्यात आधी मी 1 चमचा तेल टाकलं होतं ना, त्याच तेलामध्ये आपण हे सगळे मसाले परतून घेतो. मी एक्स्ट्रा याच्यामध्ये कोणतंच तेल नाही टाकलेलं. शेंगदाणे परतून घेतानाच ना आपल्याला त्याच्यामध्ये थोडं डाळवंसुद्धा टाकायचं आहे. तर इथे 2 चमचे मी डाळवं टाकले. बरेच जण याला फुटाण्याची डाळसुद्धा म्हणतात. आणि त्याच्यासोबतच इथे मी 1 चमचा अख्खे धने टाकले. अख्खे धन्यामुळे ना भाजीला एकदम मस्त खमंग चव येते. तर आता हे सगळं आपल्याला मीडियम फ्लेमवरती असं थोडं लालसर कलर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर ही पूर्ण रेसिपी मी मीडियम फ्लेमवरच करते आहे. डाळव्यामुळे शेंगदाण्यामुळे ना रस्सा एकदम मस्त दाटसर होतो, घट्ट होतो आणि चवीला एकदम मस्त लागतो. तर आता हे बघा, थोडं डाळवं शेंगदाण्याचा कलर आपला चेंज झाला आहे. तर आता हे आपलं सगळं तयार आहे. लगेच एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि याला बाजूला ठेवून थोडं थंड होऊ द्यायचं आहे. आता त्याच तव्यावरती थोडं तेल राहिलं आहे, त्याच्यामध्येच आता आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतून घेताना ना त्याच्यामध्ये जास्त तेल कधीच नाही टाकायचं, नाहीतर कांदा एकदम पचपच होतो, चिकट होतो. तर केव्हाही कांदा परतून घेताना ना असा कोरडाच कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि कांदा लवकर लालसर होण्यासाठी ना त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचं आणि परत एकदा सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कांदा आपल्याला आता लालसर होईपर्यंत चांगला असा परतून घ्यायचा आहे. जितका कांदा तुम्ही चांगला भाजून घ्याल ना तितकी भाजीची चव वाढते. कांदा कच्चा नाही लागत आणि भाजी थोडी अशी दाटसर पण होते.
तर आता हे बघा, थोडा कांद्याचा कलर चेंज झाला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे खसखस. तर इथे मी अर्धा चमचा खसखस टाकली आहे आणि खसखस टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला हे चांगलं असं परतून घ्यायचं आहे. खसखस टाकणं हे ऑप्शनल आहे, पण जर तुम्ही खसखस टाकली ना तर भाजी एकदम मस्त लागते. कधी जर टाकली नसेल ना तर टाकून पहा, तुम्हालाही खूप आवडेल. तर आता हे बघा, आपला कांदा असा छान असा परतून झाला आहे. तर आता गॅस बंद करायचा आणि कांदा आपल्याला असाच थोडा वेळ थंड होऊ द्यायचा आणि नंतर आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर हे बघा, आधी मी खोबरं मिक्सरमध्ये टाकलं होतं ना, ते असं मी बारीक करून घेतले. आता याच्यामध्ये ना आपण सगळे भाजलेले मसाले याच्यामध्ये टाकायचे. तर जर शेंगदाणे आहेत, डाळवा आहे, कांदा आहे, ते सगळं आपल्याला मिक्सर जारमध्ये टाकायचं आहे. याच्यामध्ये आता हिरवी मिरची टाकायची आणि थोडी ताजी कोथिंबीर टाकायची आणि पाणी टाकून झाकण लावून हे मिक्सरला एकदम बारीक अशी पेस्ट आपल्याला ह्याची तयार करायची आहे. तर हे बघा, या पद्धतीने आपल्याला हे वाटण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता हे वाटण आपलं तयार आहे. आता हे थोड्या वेळ असंच बाजूला ठेवायचं आहे. आता आपण करणार आहोत मशरूम मसाला. तर त्याच्यासाठी गॅसवरती एक मी कढई गरम करून घेतली आहे आणि त्याच्यामध्ये मी थोडं तेल टाकले. तर आपण तर्रीदार चमचमीत भाजी तयार करतोय, तर त्याच्यासाठी थोडं तेल जास्त लागतं. तर इथे मी 4 मोठे चमचे तेल घेतले. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची, 2 तमालपत्र आणि लगेच ह्याच्यामध्ये आलं आणि लसूण टाकायचं. एकदा सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि लगेच आता ह्याच्यामध्ये आपल्याला वाटण टाकायचं आणि एकदा सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता मीडियम फ्लेमवरती हा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगला असा परतून घ्यायचा आहे. तुम्ही जितका चांगला मसाला परतून घ्याल ना तितकी भाजी खायला अगदी खमंग लागते आणि चवदार लागते. मी तुम्हाला नेहमीच असे छोटे छोटे टिप्स देत असते, त्या जर तुम्ही फॉलो केल्या ना तर तुमचीही भाजी अगदी मस्त होईल. तर आता तुम्ही मसाल्याचा कलरसुद्धा बघू शकता की थोडं थोडं त्याला आता तेल सुटायला सुरुवात झाली आहे. जेव्हा पण तुम्ही असा मसाला परतून घ्याल ना त्यावेळेस सारखं त्याला असं हलवतच राहायचं, जेणेकरून तो मसाला बुडाला चिकटत नाही. तर आता बराच वेळ झाला मी असा मसाला चांगला परतून घेते आणि तुम्ही मसाल्याचा कलरच बघू शकता की थोडा असा चेंज झाला आहे आणि तेल तुम्ही बघू शकता की अगदी व्यवस्थित त्याला तेल सुटलेलं आहे. आता हा आपला मसाला तयार आहे. आता गॅसची फ्लेम कमी करायची आणि लगेच याच्यामध्ये आपल्याला सगळे सुके मसाले टाकायचे. तर इथे मी 1 चमचा लाल तिखट टाकले, पाव चमचा हळद, 1 चमचा धने जिरे पूड आणि 1.5 चमचा इथे मी कांदा लसूण मसाला टाकलाय. तुमच्याकडे जो ब्रँडचा कांदा लसूण मसाला असेल किंवा तुमचा घरचा मसाला असेल तो सुद्धा तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. हे सगळे मसाले टाकल्यानंतर ना आपल्याला हे मसाले 2 मिनिट असे तेलावरती चांगले परतून घ्यायचे. मसाले तेलावरती परतून घेतल्यामुळे भाजीला अगदी मस्त चव येते. तर आता हे मसाले अगदी मस्त असे परतून झालेत. आता लगेच ह्याच्यामध्ये आपल्याला मशरूम टाकायचे आणि परत एकदा सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं.
आता तुम्हाला मशरूम थोडे जास्त वाटत असतील, पण मशरूम शिजल्यानंतर ना त्याची साईज छोटी होते, तर त्याच्यासाठी इतका मसाला अगदी व्यवस्थित आहे. आणि हे परतून घेतानाच ना याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आणि परत एकदा सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला परतूनच घेताना तुम्ही बघू शकता की मशरूम अगदी टेम्पटिंग दिसत आहेत. तर आता हे सगळं चांगलं मिक्स करून झालं आहे. आता याच्यामध्ये पाणी टाकायचं. तर मशरूम बुडतील किंवा तुम्हाला जितकी ग्रेव्ही हवी आहे ना तितकंच त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. तर पाणी टाकताना केव्हाही गरमच पाणी टाकायचं. गरम पाणी टाकल्यामुळे ना तेल चांगलं उतरतं आणि भाजीला चव एकदम मस्त येते. तर आता पाणी टाकल्यानंतर ना सगळं चांगलं एकदम मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता खळखळून उकळी येऊ द्यायची. आता मस्त अशी उकळी आली आहे. उकळी आल्यानंतर ना लगेच याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवरती ही भाजी आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे. तर हे बघा, झाकण काढल्यानंतरच तुम्ही बघू शकता की अगदी व्यवस्थित असं सगळं तेल वरती आलंय. आणि हे बघा, मी म्हटलं ना मशरूम बुडतील किंवा तुम्हाला जितकी ग्रेव्ही हवी आहे ना तितकंच त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. हे बघा, मशरूम शिजल्यानंतर ना त्याची साईज थोडी कमी होते आणि तुम्ही बघू शकता की अगदी मस्त असा दाटसर हा आपला रस्सा तयार झाला आहे आणि तेल तर अगदी व्यवस्थित सुटले त्याला. आणि तुम्ही भाजीचा कलरच बघू शकता, एकदम मस्त अशी टेम्पटिंग भाजी दिसतीये. पण ही भाजी तुम्हाला आता जरी थोडी पातळ वाटत असेल ना तर थंड झाल्यानंतर ही थोडी घट्ट होते. तर इतकी क्वांटिटी अगदी व्यवस्थित आहे. तर आता हा आपला मस्त असा मशरूम मसाला तयार आहे. आता सर्वात शेवटी ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि कोथिंबीर टाकल्यानंतर परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही मला मिक्स करतानाच बघू शकता की अगदी मस्त असा कलर आला आहे भाजीला. आणि ही भाजी ना तुम्ही भाकरीसोबत खा, अगदी अप्रतिम लागते. पोळीसोबत, भातासोबत, तुम्ही कशासोबतही मशरूम मसाला हा खाऊ शकता. आणि आधी सांगितलं मी तुम्हाला तसंच की शिजल्यानंतर ना मशरूमची क्वांटिटी थोडी कमी होते. तर हा अगदी मस्त आपला चमचमीत तर्रीदार मशरूम मसाला आता तयार आहे. तुम्हाला आज माझी ही मशरूम मसाल्याची भाजी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू. धन्यवाद.